गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा ब्लॉग जरा खास आहे आणि मी हे काय करत आहे तुम्ही पण विचार करत असशील तर हे हे आहे फणसाचं झाड आणि हे आमच्या तुळशीच्या कट्ट्यामध्ये उगवलंय. तुम्ही विचार करत असशील हे फणसाचं झाड या तुळशीच्या कट्ट्यात कसं काय, त्याची पण एक वेगळीच गंमत आहे आणि ती काय गंमत आहे तुम्हाला मी सांग. पाच महिन्यापूर्वी मी सात ते आठ फणसाचे बिया या आमच्या तुळशीच्या कट्ट्यामध्ये रोवल्या होत्या. मला वाटलं सुद्धा नव्हतं ही झाडं उगवतील, पण निसर्गाची ताकद कशी असते बघा. ह्याला एकदाही पाणी सुद्धा टाकलं नव्हतं तरी ही झाडं इतकी छान उगवल्यात. आणि ह्यातली पाच झाडं मी माझ्या मित्रांना आणि ओळखीच्या ठिकाणी दिलीत. हे झाड आपल्याला दुसऱ्या ठिकाणी लावायचं आहे. जसं आपण हेअर ट्रान्सप्लांट करतो तसे या झाडाला आपल्या आता झाड ट्रान्सप्लांट करायचं आहे. आणि हेअर ट्रान्सप्लांट का करतात हे तुम्हाला माहीतच असेल, त्याचाच भाग येऊ. हे बघा, एक गमतीचा विषय तुम्हाला मी दाखवतोय. एक लहानपणाची आठवण बघा ही. आम्ही याला हेलिकॉप्टर म्हणायचो. त्रास द्यायचा विषय नाहीये, पण एक आठवण म्हणून मी तुम्हाला दाखवतोय हे. लहानपणी ह्याच्या शेपटीला आम्ही दोरा बांधायचो आणि असा हवेत सोडायचो आणि ती मजा एक वेगळीच असायची हो त्यावेळेला. ह्यो बघा आमचा भाचा सोन्या. ह्याची आज आउट गोईंग इनकमिंग सेवा बंद केल्या, कायम व्यस्त. चल र सोन्या, झटपट पटापट माती दे पटपट, असं बोलल्यावर सोन्या आमचा हरकलाच. झाड लावण्यासाठी हे बघा आम्ही खड्डा कसा काढ, हाण की हाण, सुट्टी नाही द्यायची. एका रप्प्यातच फूटभर खोल खड्डा गेला पाहिजे. सोन्याला कधी असली सवय नाही काम करायची, पण त्याला सुट्टी दिली नाही, आहा करायचंच. तर आमच्या कारभारणींच्या हस्ते हे झाड आम्ही लावत आहे. ह्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याचं फळ खूप मोठं आहे. त्यातला गर्रा तर असा पेरू आणि मोठा, आणि चव तर ए हे तोडच नाही. आणि हे काय आहे माहिती आहे ना हो? गांडूळ कोणाच्यात वळवळते आणि कोणाच्यात शांत असतोय. आणि हे मातीत वळवळते म्हणून शेतकरी आपला सुखी आहे. तर का सुखी आहे म्हणजे ह्या गांडुळामुळं माती अशी भुसभुशीत होते आणि पीक आपलं चांगलं येते. मित्रांनो, हा ब्लॉग बनवायचा विषय एवढाच आहे, झाडे लावा झाडे जगवा हा संदेश तर यातून द्यायचाच आहे मला. आणि झाडं आपण लावलो तर झाड काय गप बसणार आहे होय, आपल्याला ते दुप्पट देणार आहे. आणि या झाडापासून पण आपल्याला खूप मोठा संदेश आहे. आपण फक्त झाड लावते पण झाड आपल्याला दहा हातानं देते, फळ देते, सावली देते, अजून काय पाहिजे? या झाडामुळेच तर सगळा निसर्गचक्र आपला अवलंबून आहे. आणि हे का तुम्हाला सांगायला लागते होय, पण तरीही मी तुम्हाला सांगतोय, झाडे लावा झाडे जगवा आणि निसर्ग आपला वाचवा. आणि मी जे झाड लावले ना त्याचं फळ आहे. कसा गातोय हावऱ्यागत, तुम्ही पण खाल, त्यामुळे पहिलं झाड लावा.